ठिकाण भाऊ, आपण कुठून बसलात आणि या गाडीला काय प्रॉब्लेम झाला एवढी आपली प्रतिक्रिया द्यावी.
मी चाळीसगावहून थांब बसलो आहे. चाळीसगावमध्ये गाडी मला, मी त्याला विचारलं होतं आपलं फोन करून साडेआठ वाजता गाडी किती वाजता येणार. त्याने मला सांगितलं, भाऊ भडगावला गाडी आहे, गाडी ब्रेकडाऊन आहे आणि गाडीचा बेल्ट तुटला आहे, चाळीसगावला कधी येईल भरोसा नाही म्हणे. त्याच्यानंतर त्याने मला परत दहा वाजता फोन करून सांगितलं गाडी ब्रेकडाऊन आहे, गाडी पुढं जाणार नाही. आणि मग तो म्हणतोय आता की गाडी दुसरी मागवली, दोन तास झाला गाडी दुसरी मागवतोय पण अजून गाडी आलेली नाही आहे.
आपण आपल्याला जायचं कुठे आहे?
मी पुण्याला जायचं आहे.
बरं, तिकीट केवढ्याचं घेतलं आहे आपण?
मी स मी दोन तिकीट बुक केले, एक वाईफचं तिकीट कॅन्सल करून एकटा थांबलो, वाईफला घरी पाठवलं आहे
बरं, गाडी वेळेवर नसल्यामुळे.
गाडी वेळेवर नसल्यामुळं.
बरं, तिकीट केवढ्याचं घेतलं तुम्ही?
मी अठराशे रुपयाचं तिकीट बुक केलं आहे, दोघं दोन तिकीट.
दोन तिकीट. बरं, तरी तुम्हाला सोयीस्कर काहीच विषय भेटला नाही, ठीक आहे ना?
नाहीच आहे, काहीच नाही आहे.
मी भडगाववरनं बसलो आहे. गाडीचं दोन बेल्ट तुटले आहेत. एका बेल्टपासून भडगावपासून गाडी येतो आहे. मी त्यांना भरपूर वेळेस कॉल करतो की ए सी चालू करा, ए सी चालू करा, पण ते ए सी चालू करत नाही आहे. आणि इथं एक तासापासून चाळीसगाव इथं गाडी थांबली आहे, पण ड्रायव्हरसुद्धा व्यवस्थित रिस्पॉन्ड करत नाही आहे. ड्रायव्हर इथून पळून जात आहे आणि व्यवस्थित आन्सर देत नाही आहे आणि सांगतो की गाडी येईल येईल, पण गाडी अजून आलेली नाही. तरी त्यांनी त्वरित आमचे पैसे रिफंड करावे.
मग तू सांग ना मग. कोण बोलणार? चला, कोणा कोणाला त्रास आहे गाडी? कारण इकडे पुरी गाडी खाली आहे, कोणाला त्रास राहणार आहे? बात कर रहे हैं.
दादा, आपलं नाव सांगा, आपण तिकीट केवढ्याचं घेतलं आणि या गाडीमध्ये आपल्याला काय त्रास झाला हेही सांगा.
मी जळगावहून बसलो आहे. तिथून स साडेसात वाजता निघाली गाडी आणि इथे चाळीसगावमध्ये दीड तासापासून थांबली आहे. याचा ए सीचा प्रॉब्लेम आहे म सांगता येते, पण रिपेअर होत नाही आहे.
आपल्याकडनं सीटचं भाडं किती आकारलं गेलं हो?
साडेनऊशे रुपये भाडं.
आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची इथं हे मिळाली नाही, सेफ्टी मिळाली नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
प्लस तुम्हाला ए सी सांगितलं गेली, इथं ए सीचाही पत्ता नाही आहे.
ए सी ए सी पण पडलं आहे. आम्ही इथे गरमीमध्ये त्रस्त झालो आहे.
बरं, आपलं नाव काय सर?
मयूर.
बरं.
बोला नाही ना दुसरा नाव येऊन.